राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्त्यांसाठी आदेश, यापुढे जय शिवराय फोनवर बोलायला सुरुवात करा. शशिकांत शिंदे यांच्याकडून कार्यकर्त्यांना देण्यात आला कानमंत्र. SANGLIतून अंमलबजावणी सुरू करण्याचं आवाहन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी नवा कानमंत्र दिला आहे. यापुढे फोनवर पहिला शब्द जय शिवराय उच्चारण्याचा उपक्रम जाहीर केला आहे. प्रदेशाध्यक्षांचा आदेश असल्याचं माजी मंत्री शशिकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे आणि ते SANGLIतल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात बोलत होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, हल्ली आमचा शिवाजी महाराज कोणीही घेऊन चालले आहेत आणि त्यामुळे यापुढे फोनवर पहिल्यांदाच जय शिवरायने सुरुवात करायची आणि त्याची अंमलबजावणी चांगलीच झाली पाहिजे आणि चांगली झाली आहे की नाही याचीही अपेक्षा त्यांनी व्यक्त करत शशिकांत शिंदेंनी जय शिवरायांचा कानमंत्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना या मेळाव्याच्या माध्यमातून दिला आहे.
कारण हल्ली आमचा शिवाजी महाराज सुद्धा आता कोण लोक घेऊन जायला लागलेले आहेत. त्यामुळे शिवाजी महाराजांचे खरे आपण मावळे आहोत, त्यांच्या विचाराचे आपण पहिले पाईक आहोत. आणि माझी विनंती आहे की हल्ला कोणालाही फोन झाला, आमच्या मान भगिनी असतील, आपल्या कार्यकर्त्यांनी पहिला फोन आला किंवा फोन लागला तरी पहिला जय शिवराय करायचा. SANGLIतून झालेला जय शिवराय महाराष्ट्राच्या विदर्भापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आजपासून सुरू करायची. खरं म्हणलं तर निवडणुकीच्या नंतर आज पहिली बैठक होते. लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मी त्याच्यावर काय बोलणार नाही. लढाई असते, लाडक्या बहिणीमुळे, EVM मशीनमुळे याच्यावर बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत. पण आम्ही सैनिक आहोत. पक्षाच्या नेत्यांचा आदेश आल्यानंतर लढलं पाहिजे ही भूमिका घेऊन आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा लढतो. पश्चिम महाराष्ट्र म्हटल्यानंतर पवार साहेबांचा बालेकिल्ला, SANGLIमध्ये सुद्धा एक जागा सोडली तर आपला बालेकिल्ला अबाधित ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न केला. पण दुर्दैवाने सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून चव्हाण साहेबांच्या विचाराचा बालेकिल्ला हा पूर्णपणाने नेस्तानाबूत झाला. मी आणि अध्यक्ष इथं आहे. आता उद्या आमच्याकडे सकाळी 10 वाजता हर्षवर्धन पाटील साहेब येणार आहे, नंतर पुण्याला बैठक होईल, तर कोल्हापूर सोलापूरला बैठक होईल. आमचा एकच उद्देश आहे, किती गेले त्यापेक्षा किती राहिले याला महत्त्वाचं आहे आणि किती राहिले ते किती प्रामाणिकपणाने लढतायत याला महत्त्वाचं आहे. छावा चित्रपट बघितला असेल, संभाजी महाराज शेवटपर्यंत लढले पण त्यांनी हार मानली नाही. पण त्यांच्याबरोबर त्यांच्या लढणारे जे ठराविक होते ते इतिहासामध्ये निश्चितपणाने अजरामर झाले. आम्ही तसेच सैनिक होऊन या नेत्यांच्यासाठी आणि या पक्षासाठी लढण्याची भूमिका करावी एवढीच विनंती करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.